नंदुरबार शहर विकासातही डॉक्टर विजयकुमार गावित यांचे उल्लेखनीय योगदान. विकास ही संकल्पना केवळ गावे, शेतं आणि रस्त्यांपुरती मर्यादित नसते. ती असते माणसाच्या जीवनशैलीत बदल घडवणारी शक्ती आणि या शक्तीला दिशा देणारे नेते खरेखुरे परिवर्तन घडवू शकतात. महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री आणि नंदुरबारचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित हे असेच एक दूरदृष्टी असलेले नेतृत्व आहे, ज्यांनी मागास म्हटल्या जाणाऱ्या नंदुरबार जिल्ह्यात विकासाची पहाट आणलीच, परंतु तेवढ्याच तळमळीने नंदुरबार शहराच्या विकासातही निर्णायक भूमिका बजावली. नगर परिषदांना वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी विशेष अनुदान या योजनेअंतर्गत डॉक्टर गावित यांच्या पाठपुराव्यामुळे नंदुरबार शहरातील 12 समाज मंदिरांसाठी आणि सभागृह बांधणीसाठी तब्बल 9 कोटी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला. विशेष म्हणजे हा निधी कोणत्याही एका समाजापुरता मर्यादित नसून सर्व समाज बांधवांच्या समरसतेचा आणि सामाजिक ऐक्याचा आदर्श दाखवणारा आहे. जात, धर्म, पंथ या भिंती ओलांडून समाजासाठी, समाजाच्या पुढे असा त्यांचा दृष्टिकोन दिसून येतो. शहराच्या पायाभूत सुविधांमध्येही त्यांचा मोठा वाटा आहे. नंदुरबार शहराचा दीर्घकालीन पाणी प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी विरचक धरण प्रकल्पासाठी निधी मिळवून दिला, ज्यामुळे हजार नागरिकांना शुद्ध पिण्याचे पाणी मिळू लागले. पाण्यासारखा मूलभूत प्रश्न सुटणे हे केवळ सुविधा नाही, ती आरोग्य, स्वच्छता आणि मानवतेची उन्नती आहे. वाहतूक कोंडी आणि नागरी हालअपेष्टा लक्षात घेऊन त्यांनी नंदुरबार शहरात उड्डाण पूल, फ्लायओव्हर उभारण्यासाठी 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला. यामुळे शहराचा चेहरा मोहराच बदलून गेला. नागरिकांचा वेळ वाचला, अपघातांचे प्रमाण कमी झाले आणि शहर अधिक गतिमान झाले. संस्कृतीचे जतन हेही शहर विकासाचा एक महत्त्वाचा पैलू आहे. हे लक्षात घेऊन छत्रपती नाट्य मंदिराच्या उभारणीसाठी त्यांनी निधी मिळवून दिला. त्यामुळे सांस्कृतिक चळवळींना चालना मिळाली, स्थानिक कलाकारांना व्यासपीठ मिळाले आणि शहरातील सामाजिक सांस्कृतिक जीवनात नवा उत्साह निर्माण झाला. नंदुरबार शहरातील दंडपाणेश्वर मंदिर, गजानन महाराज मंदिर, वाघेश्वरी देवी मंदिर यासह अनेक ठिकाणांना सुशोभीकरणासाठी भरीव निधी देऊन त्यांनी शहराचा सांस्कृतिक चेहरा मजबूत केला. देवभक्तांना मोठे समाधान मिळवून दिले. शहरातील वाईट प्रवृत्तींवर नजर ठेवता यावी आणि अनुचित घटनांना आवर घातला जावा या दृष्टिकोनातून नंदुरबार शहरात सीसीटीव्ही लावण्यासाठी प्रशासकीय मान्यता मिळवून दिली. भरीव निधी सुद्धा पोलीस प्रशासनाला व नगरपालिका प्रशासनाला मिळवून दिला. कोटी कोटीचे विकास निधी त्यांनी मिळवून दाखवला. मागील 20 वर्षात कोणताही नेता देऊ शकला नाही इतका निधी मागील 2.5 वर्षाच्या अल्प काळात त्यांनी जिल्ह्याला मिळवून दिला. म्हणूनच मतदारांनी त्यांना वारंवार निवडून दिले. संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिना विजयकुमार गावित आणि नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांनी देखील आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून लोकविकासाच्या तळमळीचे कार्य चालू ठेवले आहे. लहान लहान दुर्लक्षित घटकांना आर्थिक विकासापासून गाव विकासापर्यंत सर्व काही देणारे राजकारण या दोघींच्या माध्यमातून गतिमान बनले आहे. नंदुरबारचं मागासलेपण सांगायला पुढे आलेल्या एका तरी माजी मंत्र्याच्या हातून अशी कामगिरी घडली आहे का, ही तुलना लोक नक्कीच करतील. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या लोकविकासाच्या राजकारणाला जिवंत ठेवण्याचा संकल्प करणे हीच या लोकनेत्याच्या आजच्या वाढदिवसाला खरी शुभेच्छा ठरेल.